नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्राथमिक शाळेतच लोकशाहीचे धडे, मतदान करा लोकशाही बळकट करा. रायगड जिल्हा परिषद शाळा बोर्वे विद्यार्थी मंत्रिमंडळ निवडणूक लोकशाहीची खरीखुरी ओळख. रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात आलेल्या विद्यार्थी मंत्रिमंडळ निवडणुकीचा उपक्रम अत्यंत उत्साहात व पारदर्शकतेने पार पडला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना लोकशाही मूल्यांची, मतदान प्रक्रियेची व उत्तरदायित्वाची प्रत्यक्ष अनुभूती मिळाली. विद्यार्थी स्वतः मतदार व मतदान अधिकारी म्हणून काम करताना अत्यंत जबाबदारीने आपली भूमिका पार पाडली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपले मते स्वइच्छेने नोंदविली. निवडणूक प्रक्रियेत निर्भीडपणा, पारदर्शकता व सुसूत्रता दिसून आली. यामधून लोकशाहीतील सहभागाचे महत्त्व, मताधिकारांचा योग्य वापर, मतांचे मोल याची विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात शिकवण मिळाली. हा उपक्रम केवळ एक औपचारिक निवडणूक न राहता लोकशाहीच्या खरीखुऱ्या मूल्यांची ओळख करून देणारा एक प्रभावी अनुभव ठरला. लोकशाही म्हणजे फक्त हक्क नव्हे तर जबाबदारी सुद्धा आहे, हे विद्यार्थ्यांच्या मनात ठसले. या पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये मुख्याध्यापक अजित कोठेकर, सहाय्यक शिक्षिका सारिका जाधव आणि सहाय्यक शिक्षक विनोद म्हात्रे यांच्या देखरेखीत पार पडली.
नुकताच आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा बोर्वे येथे शालेय मंत्रिमंडळाची स्थापना प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेद्वारे संपन्न झाली. शालेय जीवनामध्ये शालेय व्यवस्थापन सुकर व सुव्यवस्थित होण्यासाठी या मंत्रिमंडळाची स्थापना होणं गरजेचं होतं आणि ही गरज ओळखून एक अनोखा उपक्रम आम्ही आमच्या शाळेत राबवला. प्रत्यक्ष जशी लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रिया राबवली जाते, अगदी त्याच प्रकारची मतदान प्रक्रिया आम्ही आमच्या शाळेत राबवली. एकूण अकरा विद्यार्थ्यांची उमेदवार म्हणून आम्ही नेमणूक केली आणि त्यानंतर निवड केली. त्यानंतर या उमेदवारांना प्रचारासाठी संधी दिली. प्रचारानंतर मतदान अधिकाऱ्यांची नेमणूक केली आणि ज्या प्रकारे प्र-, खरोखरचे मतदान अधिकारी ज्याप्रमाणे प्रमाणे प्रक्रिया राबवतात, अगदी तशाच प्रकारची प्रक्रिया मतदानाची आम्ही या शाळेत राबवली. आणि या प्रक्रियेदरम्यान आम्हाला माझे दोन्ही सहकारी शिक्षक श्री विनोद म्हात्रे आणि सौभाग्यवती सारिका जाधव मॅडम यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभलं. त्याचबरोबर या प्रक्रियेचा असा मुलांसाठी फायदा झाला की मुलांना लोकशाहीची मूल्य समजली, ती त्यांच्यामध्ये रुजली. तसंच प्रत्यक्ष मतदान कसं होतं, त्याद्वारे राजकारण कसं होतं आणि आपण नेमकं कोणाला मतदान करायला पाहिजे हे देखील मुलांना त्याच्यातून समजले. आणि खरोखरच एक संस्कारक्षम आणि अनोखा वेगळा उपक्रम राबवल्यामुळे नागरिकशास्त्राचा देखील अभ्यास त्यातून मुलांचा घडला. आणि निश्चितच हा दप्तराविना शाळा म्हणून शनिवारी उपक्रम राबवलेला आहे, तो देखील आमचा उपक्रम त्यातून सफल झाला. धन्यवाद.
भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक है, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है.
नंबर तेवीस ओवी.
मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
আমি ভারতবর্ষ, ভারত আমাতে, আমি শক্তি ধরি, শক্তি আমাতে। मी भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला, भारतासाठी, भारतासाठी. सत्यम भारत, शिवम भारत,
भक्ती भारत, शक्ती भारत,
रौनक बहारा गुलिस्तान भारत,
हर जन का कल्याण भारत.
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
હું ભારત છું, ભારત છે મુજમાં, હું તાકત છું, તાકત છે મુજમાં.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.